शासनाने नुकतीच जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ धनगर मेंढपाळ भगिनींना मिळण्यासाठी त्यांच्याकडे जन्माचा दाखला, आधार कार्ड नसल्यामुळे अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्याचा जन्म धनगरवाड्यावरच होत असल्यामुळे तो नेमका कुठे झाला हे सांगण्यास अडचणी निर्माण होतात. लाडकी बहीण योजनेत जन्माचा दाखला ही अट असल्यामुळे या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अडचणी येत होत्या. यासाठी राळेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी पुढाकार घेऊन धनगरवाड्यावर तहसीलदार अमित भोयटे, गटविकास अधिकारी पवारसाहेब, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, सभापती प्रशांत तायडे, चित्तरंजन कोल्हे, आशिष इंगोले, श्रीरंग चापले, संदीप तेलंगे, चंदा आत्राम, माया नवकरकर यांच्यासोबत राळेगाव तालुक्यातील झरगड धनगरवाड्यावर मीटिंग घेऊन जन्माच्या दाखल्याऐवजी आणखी कोणता दाखला घेऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ कशाप्रकारे घेता येईल याविषयी चर्चा करण्यात आली. यावेळेस लाडकी बहीण योजनेचे महत्त्व समजावून सांगितले. यावेळेस डॉक्टर भीमराव कोकरे, पवन थोटे, विजय सोनाळे, संजय सोनाळे, बाळूजी कुराड, भाऊराव घुले, ज्योतिराव कोकरे आदी धनगर मेंढपाळ बांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
डेडगो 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 डेडगो. जंगल आमच्या हक्काचं, जंगल आमच्या हक्काचं. डेडगो डेडगो. संत बाळूमामा की, संत बाळूमामा की.
सर तुम आगे बढ़ो, साथ.
हम तुम्हारे
सर तुम आगे बढ़ो.